नमस्कार मंडळी, आरोग्यनीतीतर्फे आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये म्हणजेच रानभाजी स्पर्धेमध्ये मी कविता चौधरी तर मी भाग घेतलेला आहे. पावसाळी रानभाजी रानभेंडी कदाचित आपण ऐकलं असेल किंवा ऐकलं नसेल आणि याची रेसिपीही बघितली नसेल, परंतु ही आहे रानभेंडी. तर या पानाची भाजी बनवतात. दिसायला ही पानं सेम आपल्या भेंडीच्या पानाप्रमाणेच आहेत आणि ही भेंडी सहज कुठेही उगवते. गावामध्ये, शेतामध्ये किंवा रस्त्याच्या आजूबाजूला ज्या ठिकाणी ओसाड जमीन आहे, जंगलामध्ये आपल्याला ही रानभेंडी भरपूर प्रमाणामध्ये बघायला मिळते. तर ही रानभेंडी दोन प्रकारची, एका रानभेंडीला पिवळे फुलं येतात आणि दुसऱ्या रानभेंडीला फिक्कट गुलाबी कलरचे फुलं येतात. तर दोन्हीही रानभेंडीचे पानं आपण घेऊ शकता. तर बघा, मस्त कोवळे कोवळे रानभेंडीचे पानं मी तोडून आणलेले आहे. तोडताना फक्त एक काळजी घ्यावी की याला खूप लव असतात म्हणजेच काटे असतात, तर ते आपल्या हाताला टोचतात. तर फक्त एवढी काळजी घ्यायची की पानं तोडताना थोडंसं सांभाळून तोडायचे आहेत. त्यानंतर भाजी मस्त स्वच्छ भरपूर पाण्यामध्ये टाकून धुवून काढायची आहे. आता आपल्या लक्षात आलं असेल की पानाची भाजी बनवायची, परंतु या रानभेंडीच्या भेंडीचीही भाजी बनवली जाते. तर अशा प्रकारची ही भेंडी असतात, छोटी छोटी भेंडी मस्त तोडून आणायची आहे. भेंडी लगेच जून होते, तर तुम्ही जूनही आणू शकता आणि कोवळीही आणू शकता. तर बघा, या भेंडीवर सुद्धा खूप लव आहे म्हणजेच काटे आहेत, तर हेही काटे आपल्या हाताला टोचतात. तर आता यातली भेंडी कोवळी कशी समजायची, तर बघा, ज्याला पानं पानं दिसतात, ज्या भेंडीवरती पानं आहेत ती भेंडी कोवळी आहे आणि ज्याचे पानं गळून पडलेली आहे ती जून आहे. तर आपल्याला अशी भेंडी घ्यायची आहे आणि गॅसवरती थोडीशी ती भाजून घ्यायची आहे. उलट पालट करून भेंडी मस्त भाजायची आहे, जास्त भाजायची नाही, फक्त याच्यावरचे जे केस आहे, काटे आहेत ते जळायला पाहिजे. तर अशा प्रकारची भेंडी आपण भाजून घेतलेली आहे. त्यानंतर याचे आता दाणे काढणार आहोत, कारण ही भेंडी जून आहे. तर अशा प्रकारे तुम्ही दाणे काढू शकता. आता आपल्या हाताला अजिबात ही काटे टोचत नाही. तर भेंडी जी आहे ती मस्त जून झालेली आहे आणि यामध्ये दाणेही भरपूर आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही दाणे काढू शकता. दुसरी पद्धतही मी सोपी आहे तर तीसुद्धा दाखवणार आहे. तर अशा प्रकारे भेंडी थोडीशी दाबून घ्यायची आणि बघा सहज ती अशी उलते आणि पटापट आपण यातील दाणे काढू शकता. तर तुम्ही या दाण्याची ही आमटी बनवू शकता, चवीला अप्रतिम अशी ही आमटी लागते. दुसरे म्हणजे जी कोवळी भेंडी आहे तर ती तुम्ही कापून त्याची भाजी बनवू शकता. वनस्पती एक आहे, रानभाजी एक आहे, परंतु त्याच्या रेसिपी आपण वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकतो. एक तर दाण्याची आमटी आणि दुसरी म्हणजे भेंडीची भाजी. तर आज आपण भेंडीच्या पानाची भाजी बनवणार आहोत.
तर त्यासाठी लसूण, भाजीसाठी जास्त साहित्याची गरज नाही. लाल मिरची पावडर किंवा लाल मिरच्या असतील तर त्या जाडसर कुटून घ्यायची आहे. दहा पंधरा लसूणच्या पाकळ्या, अर्धा ते एक चमचा जिरं आणि फोडणीला एक ते दीड पळी तेल आणि चवीनुसार मीठ. एवढ्याच साहित्यामध्ये आपण रानभेंडीच्या पानाची भाजी बनवू शकता. भाजी मस्त बारीक कापून घ्यायची आहे आणि त्याला फोडणी द्यायची आहे. तर मी आता कढई ठेवून दीड पळी तेल टाकलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे, लसूण टाकलेलं आहे आणि जाडसर कुटलेली मिरची टाकलेली आहे. मस्त तेलामध्ये हा सर्व मसाला फ्राय करायचा आहे आणि त्यानंतर बारीक चिरलेली भेंडीची पानं टाकायची आहे. तर आता या भाजीमध्ये कुठले आयुर्वेदिक गुणधर्म आहे, तर यामध्ये मधुर, शीत, कफ, पित्तनाशक, तृष्णानाशक, दीपन, पाचक, बलकारक इत्यादी औषधी गुणधर्म आहेत. मसाला छान भाजून झाल्यानंतर भेंडीची पानं टाकायची आहे. तर ही जी आज आपण भाजी बनवणार आहोत तर त्या भाजीची भाकरी बनवू शकता, ज्वारीच्या पिठामध्ये भाकरी बनवू शकता किंवा गव्हाच्या पिठामध्ये टाकून तुम्ही पराठेही बनवू शकता. चवीला अप्रतिम अशा ह्या भाकरी किंवा पराठे लागतात. बऱ्याच काही रानभाज्या आहे, वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या रानभाज्या आहेत, परंतु त्याची माहिती सर्वांना नाही, कारण काही ठराविकच भाज्या विकायला असतात आणि काही भाज्या विकायला नसतात. परंतु त्याची माहिती जर आपल्याला असली तर अवश्य अशा प्रकारची भाजी आणावी, बनवावी, खावी. कारण ह्या ज्या भाज्या आहेत त्यांची कुणी लागवड करीत नाही. निसर्गतः आपोआप उगवलेल्या ह्या रानभाज्या असतात. तिच्यावर कुठलं केमिकल फवारलेलं नसते, म्हणजेच औषधीची फवारणी केली नसते किंवा कुठलेही केमिकलयुक्त खत नसते. म्हणून ह्या रानावनात उगवलेल्या रानभाज्या आहेत त्या पालापाचोळा, कुजलेल्या काटक्या अशा वातावरणामध्ये सुपीक जमिनीमध्ये उगवलेल्या असतात आणि त्या आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतात. म्हणून अशा प्रकारच्या ज्या रानभाज्या पावसाळ्यामध्ये येतात त्या आपण खायला पाहिजे. त्याची माहिती आपण विविध माध्यमातून गोळा करायला पाहिजे. गुगलवर, यूट्यूबवर, फेसबुकवरती सुद्धा बऱ्याच रानभाज्यांची माहिती, व्हिडिओ अपलोड केलेले असतात. तर ते आपण बघून त्या जर आपल्याला मिळाल्या तर त्या रानभाज्या आणाव्या, बनवाव्या आणि खाव्यात. तर बघा आता भाजी मस्त परतून झालेली आहे. त्यावरती आता चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे आणि झाकण ठेवून छानपैकी शिजवून घेणार आहे. भाजी मस्त ओली असल्यामुळे याच्यामध्ये पाणी टाकायची गरज नाही. जर आपल्याला वाटलं तर थोडंसं पाण्याचा हपका आपण या भाजीवरती मारू शकता आणि झाकण ठेवून मस्त भाजी शिजवून घेऊ शकता. तर अशा प्रकारे ही भाजी तयार होते. त्यानंतर तुम्ही ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे, म्हणजे भाजी थंड झाल्यानंतर ज्वारीच्या पिठामध्ये आवश्यकतेनुसार मीठ घ्यायचं आहे, भाजी टाकायची आहे आणि मस्त पीठ भिजवून याच्या भाकरी बनवायची आहे. गरमागरम भाकरी तर चवीला भन्नाट अशा ह्या भाकरी तयार होतात. खूप पौष्टिक आहेत, हेल्दी आहेत आणि चविष्ट आहेत. तर बघा भाजी तयार झालेली आहे. तसेच तुम्ही गव्हाचं पीठ, थोडंसं बेसन पीठ आणि ही भाजी यामध्ये थोडासा ओवा टाका आणि पीठ मळा आणि त्याचे मस्त पराठे बनवा.
तर हे पराठे तुम्ही दह्यासोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत, हिरव्या मिरचीच्या ठेच्यासोबत, कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. खायला अप्रतिम आहे. जर तुम्ही माझी रेसिपी पहिल्यांदा बघत आहात आणि तुम्हाला जर या रानभेंडीची पानं मिळाले तर कोवळे कोवळे अवश्य आणा आणि अशा प्रकारची रेसिपी बनवून बघा. मला खात्री आहे तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुम्हाला जर पराठे किंवा भाकरी बनवायच्या नसतील तर कुठल्याही भाकरीसोबत ही भाजी तुम्ही खाऊ शकता. मीडियम गॅसवरती चार ते पाच मिनिटांमध्ये भाजी आपली शिजून तयार होते. तर गरमागरम भाजी सर्व करून घेऊया. तर ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, नाचणीच्या भाकरीसोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबतही तुम्ही ही भाजी खाऊ शकता. कुठली भाकरी नसेल तर चपातीसोबतही खाऊ शकता. दिसायलाही खूप सुंदर भाजी तयार झालेली आहे. तुम्ही हिरवी मिरचीही घेऊ शकता, लाल मिरचीही घेऊ शकता, लाल मिरची पावडरसुद्धा घेऊ शकता. ऑप्शनल भरपूर आहे. फक्त करायची पद्धत माहिती पाहिजे, म्हणजे ती भाजी आपण आपल्या आवडीनुसार, आपल्या इच्छेनुसार करू शकता आणि त्याचा आनंद घेऊ शकता किंवा आस्वाद घेऊ शकता. तर बघा अशा प्रकारची भाकरी तयार होते. तर या भाकरीवरती फक्त तेल आणि मीठ घेतलेलं आहे आणि गरमागरम खायला घेत आहे. या मंडळी जेवायला.